तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि संवाद. तर आज आहे Mahabaleshwar सिरीजमधला दिवस दुसरा. तर पहिल्या दिवशी आपण Mahabaleshwar मधील मंदिरे आणि प्रतापगड कव्हर केला आणि आज आहे दिवस दुसरा. तर आज आपण Mahabaleshwar मधील काही फेमस पॉईंट कव्हर करणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत mapro garden मध्ये. हे Mahabaleshwar मधील एक खूप फेमस ठिकाण आहे आणि हे Mahabaleshwar मेन मार्केटपासून दहा ते अकरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर इथे येण्यासाठी तुम्ही स्वतःच्या प्रायव्हेट गाडीने पण येऊ शकता किंवा इथे टॅक्सी पण आहेत, ते तुम्हाला mapro garden बोलला तर तिथे सोडून देतील. जर कधी तुम्ही इथे स्वतःच्या गाडीने आलात तर पार्किंग एकदम फ्री आहे आणि इथे फिरण्यासाठी कोणती एंट्री फी नाही आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत गार्डन एरियामध्ये आणि तुम्ही पाहू शकता माझ्या उजव्या हाताला आहे मॅप्रोचा मॉल, जिथे सगळे मॅप्रोचे प्रोडक्ट्स भेटतात आणि माझ्या डाव्या हाताला आहे मॅप्रोचं रेस्टॉरंट, जिथे की तुम्ही त्यांची फेमस स्ट्रॉबेरी क्रीम खाऊ शकता. आणि माझ्या अगदीच समोर आहे मॅप्रोची बेकरी, जिथे त्यांचे सँडविचेस पण खूप फेमस आहेत आणि जे सँडविचेसला ते ब्रेड वापरतात ते त्या बेकरीमध्ये तयार होतात. तर आता आपण मॅप्रोचा मॉल एक्सप्लोअर करणार आहोत, तर चला.
तर हा आहे मॅप्रो मॉल, जिथे तुम्हाला मॅप्रोचे प्रोडक्ट्स जसे की फूड क्रश, जॅम्स, चॉकलेट अजून खूप काही प्रोडक्ट आहेत जे की तुम्ही येथून खरेदी करू शकता आणि तुम्हाला त्या प्रोडक्टची फ्री ट्रायलसुद्धा भेटते. इथे वेगवेगळे सेक्शन्स आहेत आणि प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला तिथले प्रोडक्ट ट्रायलसाठी भेटतात. आम्ही त्या सर्व प्रोडक्ट ट्राय केले. जर तुम्ही कधी इथे आलात तर ट्रायल प्रोडक्ट नक्की ट्राय करा.
तर मित्रांनो, आता आपला मॉल फिरून झाला आहे आणि मगाशी मी जसं तुम्हाला सांगितलं की समोरच बेकरी आहे, तरी तुम्ही पाहू शकता बेकरी आहे.
इथेच ते त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये भेटणाऱ्या सँडविचेसचे ब्रेड बनवतात आणि ओपन फॅक्टरी असल्यामुळे तुम्ही ते ब्रेड बनताना देखील पाहू शकता.
आणि आता आपण चाललो आहे रेस्टॉरंटकडे, तर चला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रेस्टॉरंट. इथे तर आपण आता काही ट्राय करणार नाहीये, कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये इथे ट्राय केलेलं. तर आता फक्त आपण रेस्टॉरंट फिरूया या.
जर तुम्हाला वाटत असेल रेस्टॉरंटमध्ये कोणी का नाही, त्याचे कारण असे की आम्ही सकाळ सकाळी एकदम लवकर आलोय, त्यामुळे तुम्हाला इथे गर्दी दिसत नाहीये. नाहीतर इथे सहसा तुम्हाला टेबलसाठी वेटिंग असते.
जर मित्रांनो कधी तुम्ही फॅमिलीसोबत इथे फिरायला आलात आणि तुमच्या फॅमिलीमध्ये लहान मुले असतील, लहान मुलांना खेळण्यासाठी इथे जागा आहे आणि मोठ्या माणसांसाठी असे काही पॉईंट्स आहेत फोटो काढायला. कॅमेरामॅन एक फोटो. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल मॅप्रो म्हणजे काय, तर मॅप्रो म्हणजे Mahabaleshwar प्रोडक्ट. आणि आता आपण जाणार आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, तर चला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपण आलो आहोत आशिया खंडातील दुसरे सर्वात मोठे पठार, जे की आहे टेबल लँड पॉईंट.
तर टेबल लँड पॉईंट हा आशिया खंडातील दुसऱ्या नंबरचे पठार आहे. तेथील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे नयनरम्य दृश्ये, घोडेसवारी, गुफा, पॉइंट्स आणि चित्रपटांचे शूटिंग झालेल्या जागा. डेव्हिल किचन नावाची गुफा देखील इथे आहे आणि त्या गुफेचा पांडवांशी संबंध असल्याचे पुराणात उल्लेख आहे. इथे अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांचे शूटिंग झाले आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत टेबल लँड्स पॉईंटला आणि इथे तुम्ही पाहू शकता खूप असं मोठं पठार आहे आणि तुम्हाला जर चालत जायचे असेल तर हा रोड आहे. हा रोड मला वाटतं साडेतीन ते चार किलोमीटर असं लांब आहे आणि हा एकदम शेवट पठाराच्या टोकाकडे जातो आणि तिथून परत तुम्ही ह्याच रोडने चालत येऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण हॉर्स राईड करणार आहोत आणि दादा आपल्याला या जागेबद्दल माहिती देणार आहेत. हम्म,
हे टेबल लँड बोललं तर खास करून शूटिंगसाठी फेमस आहे आणि Panchgani बोलली तर शाळेसाठी. पंचेचाळीस शाळा आहेत या Panchgani मध्ये, म्हणून ही Panchgani फेमस आहे. आणि टेबल लँड बोललं तर शूटिंगसाठी फेमस आहे. हे टेबल लँड बोललं तर ते जास्त करून हिंदी पिक्चरचे शूटिंग चालतात.
हम्म, हम्म.
जसं की तुम्ही मेला पिक्चर पाहिला असेल आमिर खानचा, गुज्जर सिंगचा अड्डा दाखवलेला आहे, ह्या स्पॉटवरची शूटिंग आहे.
हा. हम्म. अच्छा.
मेला, जानवर, आयना, खिलाडी, हमेशा, इन्साफ, गदर, स्टाईल, आवारा पागल दिवाना, आर्मी, रंग, अलीबाबा चालीस चोर, कसक, welcome, Dabangg, Singham, भरपूर शूटिंग ह्या स्पॉटवरून होऊन गेलेले. पंच्याहत्तर टक्के शूटिंग आपल्या पठारावरतीच होतात.
हम्म.
हम तुम्हारे सनम पिक्चर पाहिलंय का तुम्ही? हम तुम्हारे सनममध्ये स्वित्झर्लंड दाखवलेले आहे बघा.
हा, पाहिलं ना. हा,
ते स्वित्झर्लंड आपल्या टेबल लँडलाच दाखवलेले आहे.
अच्छा, म्हणजे फेक करून दाखवलेलं का?
हा, म्हणजे सांगताना सांगता स्वित्झर्लंड आहे तर टेबल लँडवरती अशी शूटिंग झालेली आहे इकडे.
हा, अच्छा, हा हा. मित्रांनो, आता आपण राईड केली बिग बॉसची. जसं तुम्ही नाव बघू शकता, या घोड्याचं नाव आहे बिग बॉस. आणि आपल्याला दादांनी या जागेबद्दल खूप चांगली माहिती दिली आहे आणि या जागेचं नाव होतं Table lands point. आणि आता आपण जाणार आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत भारतातील पहिल्या पुस्तकाच्या गावात, ज्याचं नाव आहे भिलार.
तर मित्रांनो, आपण पाहिले mapro garden, table land point आणि आपण आता आलोय भारतातील एकमेव गाव जे की पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाते. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे भारतातील पहिले पुस्तकांचे गाव भिलार येथे. Mahabaleshwar पासून एक तासाच्या अंतरावर आणि Panchgani पासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर हे गाव आहे. दोन हजार सतराच्या पहिले हे गाव त्यांच्या स्ट्रॉबेरी फार्मसाठी खूप फेमस होते, म्हणजे आता पण आहे, पण आता हे गाव पुस्तकांचे गाव म्हणून खूप प्रसिद्ध आहे. इथे एकूण पस्तीस घरांना लायब्ररीमध्ये कन्वर्ट करण्यात आले आहे आणि त्या सर्वांना वेगवेगळ्या विषयांप्रमाणे वेगळे केले आहे आणि जागेजागेवर इथे तुमच्या माहितीसाठी साइन बोर्ड लावले आहेत, जसे की तुम्ही पाहू शकता. आता सध्या या गावात तीस हजारापेक्षा जास्त पुस्तके आहेत. तुम्ही येथे कधी येऊन पुस्तके वाचू शकता. मी देखील पुस्तके वाचायची ऍक्टिंग केली व्हिडिओसाठी, असे तुम्हाला वाटत असेल पण असेच आहे. खरे म्हणजे पुस्तके ही निवांत बसून वाचायचे असतात, पण व्हिडिओमुळे फक्त ऍक्टिंग केली. पण तुम्ही कधी येथे आलात तर नक्की या गावाला भेट द्या आणि येथे येऊन ही पुस्तके नक्की वाचा. तर मित्रांनो, भिलार गावातून Mahabaleshwar ला जाताना रस्त्यातच तुम्हाला वेलोसिटी फन पार्क लागते. तेथे तुम्ही तुमचे पैसे वाया घालवू शकता, म्हणजे फन ॲक्टिव्हिटीज आणि एन्जॉय करू शकता. खूप वेगवेगळ्या राईड्स, गो कार्टिंग आणि फोटोसाठी वेगवेगळे पॉईंट देखील आहेत येथे.
तर मित्रांनो, भिलार गावाकडून Mahabaleshwar ला जाताना पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे Cheese factory, जे की तुम्ही पाहू शकता. आणि त्यांचे इथे वेगवेगळे शॉप्स आहेत, जसं की स्ट्रॉबेरी क्रीम फॅक्टरी पण आहे आणि तिथे पाहाल तर केक अँड क्रीम्स पण आहे. तिथे पाहाल तर प्युअर बेरीज, तिथे आपल्याला जाम, क्रश, टॉपिंग्स भेटतं. आणि त्याच्या पुढे गेला तर प्युअर गोल्ड हनी हनी पण आहे. जर तुम्ही चीज लवर असाल तर नक्की चीज फॅक्टरीला व्हिजिट द्या, कारण इथे त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन युनिट आहे आणि इथे वेगवेगळ्या फ्लेवरचे त्यांच्याकडे चीज असतात. येऊन नक्की ट्राय करा.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत लिंगमाळा धबधब्याकडे.
लिंगमाळा धबधबा हा निसर्गप्रेमींसाठी आणि येथे येणाऱ्या प्रवाशांसाठी खूप प्रसिद्ध ठिकाण आहे. हा धबधबा सुमारे पाचशे फूट उंचीवरून कोसळतो आणि तीन टप्प्यात हा कोसळत असल्यामुळे तो अजूनच सुंदर दिसतो. धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी लहानसा पण रमणीय दहा ते पंधरा मिनिटाचा ट्रेक आहे. हिरव्यागार झाडांच्या घनदाटीमधून जाणाऱ्या या पायवाटेवरून चालताना निसर्गाची खरी मज्जा अनुभवता येते. रस्त्यात तुम्हाला चहा, कणसे, लिंबू पाणी हे सर्व भेटेल. येथून देखील तुम्हाला सुंदर व्हॅलीचा अनुभव घेता येईल आणि पावसाळ्यात तर हा धबधबा त्याचे रौद्र रूप घेतो. तुम्ही तर नक्की येथे आले पाहिजे जर तुम्ही Mahabaleshwar ला येत असाल तर. तर Mahabaleshwar मध्ये असे खूप पॉइंट्स आहेत जिथून तुम्हाला सुंदर हिरवागार निसर्गाचा अनुभव घेता येईल. पण माझा पर्सनल फेवरेट पॉइंट म्हणजे Needle view hole point, कारण येथून तुम्हाला हिरवागार निसर्ग तर दिसतोच, पण हत्तीच्या आकाराचा डोंगर सुद्धा पाहायला भेटेल.
तर मित्रांनो, मगाशी आपण होतो निडल होल पॉईंटला आणि आता आपण आलो आहोत हत्तीच्या डोक्यावर म्हणजे Ket's Point ला. तर मित्रांनो, हा पॉईंट बाराशे ऐंशी मीटर उंच आहे आणि इथून तुम्ही सुंदर व्हॅलीचा अनुभव घेऊ शकता, सोबतच धोम धरणही पाहू शकता. तर मित्रांनो, आता आलो आहोत आपण नेक्स्ट पॉईंटला, जो की आहे Echo Point. आणि Echo Point कशासाठी फेमस आहे तुम्हाला पण माहित आहे. आता मी पण इथे वरडून तुम्हाला दाखवतो की इको कसा येतोय. तर मित्रांनो, ही आहे ती जागा. ह्या जागेवर एकाच जागी तीन पॉईंट आहे जे आता आपण अनुभवले. आता आपण जाऊया नेक्स्ट पॉईंटला. चला, Mahabaleshwar मध्ये आलात आणि स्ट्रॉबेरी फार्म व्हिजिट नाही केलं तर तुमची Mahabaleshwar ची ट्रिप अपूर्णच आहे. तर आता आपण जाणार आहोत फार्म व्हिजिट करायला. चला.
तर तुम्हाला Mahabaleshwar मध्ये खूप ठिकाणी असे स्ट्रॉबेरी फार्म दिसेल, ते तुम्ही नक्की व्हिजिट केले पाहिजे, कारण तिथे गेलं तुम्हाला समजेल की स्ट्रॉबेरीची शेती कशी केली जाते आणि मेन कारण म्हणजे फ्रीमध्ये ताज्या ताज्या स्ट्रॉबेरी खायला सुद्धा मिळतील.
तर मित्रांनो, आलो आहोत आपण आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की Mahabaleshwar मधील खूप प्रसिद्ध ठिकाण आहे आणि ते आहे वेना लेक. तर आता आपण वेना लेक एक्सप्लोअर करणार आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आहे आजूबाजूला. फ्रायडे, सॅटर्डे, संडे तर फुल पॅक असते. आणि आता आपण जाणार एक्सप्लोअर करायला. चला. तर मित्रांनो, आमचा तर पचका झाला, कारण इथे कॅशच चालते आणि आम्ही काही कॅश आणली नव्हती आणि ऑनलाईन काही एक्सेप्ट करत नाहीत. आणि इथे बाजारपेठेत तुम्ही कोणालाही विचारलं की बाबा मी ऑनलाईन करतो, मला कॅश द्या, तर कोणी तुम्हाला देणार नाही. आणि इथून तुम्हाला जर ए टी एम पाहिजे असेल तर डायरेक्ट मेन मार्केटला जायला लागतं, की इथून दोन ते तीन किलोमीटर आहे. आणि आता आपण तर तिथे जाऊ शकत नाही, कारण आपल्याला पुढचा पण पॉईंट कव्हर करायचा आहे. तर सध्या आपण काही सिनेमॅटिक काढले, ते एन्जॉय करा आणि भेटूया आपण पुढच्या लोकेशनला.
तर मित्रांनो, हे आहे वेना लेक, मॅनमेड लेक, जे की सुमारे अठ्ठावीस एकर क्षेत्रफळात पसरलेले आहे. त्याच्या भोवती असलेले हिरवेगार जंगल आणि त्यामुळे तिथे असलेली थंड हवा हे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या दिवसाच्या शेवटच्या पॉईंटला, जो की आहे Mumbai Point आणि त्याला सनसेट पॉईंटही बोलतात. तर दिवसाचा शेवट आपण Mahabaleshwar मध्ये Sunset Point बघून करूया आणि ते पण मुंबई पॉईंटवर. आणि हा पॉईंट Mahabaleshwar मेन मार्केटपासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर चला आपण सनसेट एन्जॉय करूया. तर मित्रांनो, हा होता आजच्या दिवसाचा शेवटचा पॉईंट, जो की Sunset Point होता. आणि आज आपण जे पॉईंट्स एक्सप्लोअर केले त्यापैकी तुमचा आवडता पॉईंट कोणता होता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा की तुमचा आवडता पॉईंट कोणता होता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण Mahabaleshwar मधील मेन मार्केटमध्ये फूड एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकन नक्की प्रेस करा. धन्यवाद.
में बहेंगी, जिंदा रहेंगी. अरे आहे गाडी, काय भेटतोय?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. तुम्हाला फिरण्यासाठी खूप आ तर नमस्कार मित्र, नमस्कार. घ्या. जर तुम्ही प्रायव्हेट गाडीने आलाल आलाल का जर बोर्ड आहे ते फोकस नाही होणार. नो भिलार गावा गावामध्ये पण हे तुम्हाला कव्हर करण्यासाठी नाही म्हणलास तरी नाही म्हणलात तरी. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढील पॉईंटवर, ज्याचं नाव आहे. तर आता आपण इथे काय ट्राय करणार नाहीये.